Pune महापालिकेत अभियंत्याची दादागिरी, सुरक्षा रक्षक असलेल्या तृतीयपंथीयावर अभियंत्याची मारहाण. Pune महापालिकेच्या तृतीयपंथी सुरक्षकांना मारहाण झाल्यानंतर तृतीयपंथीयांसह विविध सामाजिक संघटना आक्रमक झाल्या आहेत. संबंधित अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करावी अशा मागण्या देखील झाल्या आहेत. या प्रकरणी समिती नेमण्यात येणार असून तिचा अहवाल आल्यानंतर कारवाई देखील केली जाईल अशी भूमिका प्रशासनाने घेतली आहे. Pune महानगरपालिकेत प्रवेश करताना ओळखपत्र विचारल्याने तसेच पालिकेतून बाहेर जाताना बंदी असलेल्या बाजूने बाहेर जाण्यास अटकाव केल्याने पालिकेच्या एका उपअभियंत्याने तेथील तृतीयपंथी सुरक्षा रक्षकाला मारहाण केल्याची घटना घडली. मात्र उच्च पदस्थ अधिकारी व अन्य दबावामुळे या प्रकरणात कोणतीही पोलीस तक्रार झाली नव्हती. आता माध्यमांनी आवाज उठवल्यानंतर व तृतीयपंथीय संघटनांनी देखील मागणी केल्यानंतर पालिकेतर्फे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात संबंधित प्रकरणाबाबतीत अर्ज दाखल करण्यात आला आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज देण्यात आला आहे. संबंधित अभियंत्यावर अदखलपात्र गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. दरम्यान मारहाणीचा प्रकार समजल्यानंतर विविध तृतीयपंथीय संघटनांनी महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांची भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करावी तसेच त्यावर गुन्हा दाखल करावा अशा विविध मागण्या केल्या आहेत. संपूर्ण प्रकरणात महिला बाल कल्याण समितीमार्फत चौकशी करण्यात येईल. अहवाल आल्यानंतर संबंधितावर कारवाई देखील करण्यात येईल असे आश्वासन महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी दिले आहे. अभियंत्याच्या दादागिरीवर अजितदादा काय न्याय करणार? मी प्रगती कराड आपल्यासाठी बातमी टीव्हीच्या माध्यमातून विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ती माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.